नमस्कार, मी राहुल कुलकर्णी. जातीवंत महाराष्ट्र या आमच्या मालिकेमध्ये आजची चर्चा ही मातंग समाजाबद्दल, आणि त्याचं कारण पण आहे. जेव्हा आपण महार, मातंग, ढोर आणि चांभार या चारही समाजाचा एकत्रित विचार या आधीच्या एका भागामध्ये केला तेव्हा असं माझ्या लक्षात आलं की राजकीयदृष्ट्या हे सगळे समाज हे वेगवेगळ्या पद्धतीनं विचार करतात. विशेषतः मातंग समाज, ढोर समाज आणि चांभार समाज हा कदाचित बौद्ध समाजापेक्षा वेगळा विचार करतो आहे, हे आधीच्या आपल्या वक्त्यांनी सांगितलंच होतं ज्यांची मी मुलाखत घेतली. आणखीन एक कारण आहे की गतवर्षी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या एका बैठकीमध्ये असं ठरलं की SC समाजातल्या सगळ्या जात घटकांचा आपण एकदा अभ्यासच करून घेऊ. तो बार्टीने अभ्यास केला आणि बार्टीने केलेल्या अभ्यासाची प्रत ही अहवाल त्याची कॉपी माझ्याकडे आहे आणि मला असं लक्षात आलं की SCमध्ये असलेल्या सुद्धा 59 जातीच्या लोकसंख्येमध्ये खूप मोठी तफावत आहे. म्हणजे सुरुवातीपासून ते 2011पर्यंतच्या जनगणनेचा आढावा घेतला तर आपल्याला असं लक्षात येतं की एक वेगळ्या पद्धतीचे ट्रेंड ह्या जातीमध्ये सुद्धा आहेत. आणि म्हणून लहुजी सेना किंवा लहुजी शक्ती सेना ह्या संघटनेचे विष्णू कसबे साहेब, तुमचं NDTVमध्ये स्वागत आहे.
नमस्कार.
आता त्यांची मी ओळख करून दिल्यानंतर मुळामध्ये मला महाराष्ट्र हा शाहू, फुले, आंबेडकर आणि अण्णाभाऊ साठे, रामजी शिंदे अशा सगळ्या मंडळींचा वाटतो, बरोबर?
अगदी बरोबर.
पण आपल्याकडे इतक्या संघटना आहेत, आता तुमच्याच जात घटकामध्ये किती संघटना?
जवळजवळ 70च्या आसपास आहेत, छोट्या मोठ्या संघटना आहेत राज्यामध्ये.
बर बर
पण प्रमुख जर मातंग समाजाची राज्यातली मोठी जर संघटना जर म्हटली, ताकदवर संघटना म्हणून लहुजी शक्ती सेनेचंच नाव आपल्याला सर्व ठिकाणी ऐकायला मिळेल.
तुम्ही उग्र आंदोलन करण्यासाठी प्रसिद्ध.
बरीचशी आंदोलन आपण जर पाहिली तर 22 फेब्रुवारी 2014ला मुंबईला जे सर्वात मोठं, म्हणजे मला वाटतं सर्वात मोठा लाठीचार्ज अधिवेशन काळामध्ये जे अर्थसंकल्पीय अधिवेशन होतं, आरक्षण वर्गीकरणाच्या मागण्या घेऊन आमचा मोर्चा त्या ठिकाणी गेला होता. त्यावेळेस पृथ्वीराज चव्हाणजी हे मुख्यमंत्री असताना या मागण्याकरिता आमच्यावरती त्या ठिकाणी लाठीचार्ज झाला. 38 आमच्या महिला भगिनी बांधव त्या ठिकाणी ॲडमिट वगैरे झाले. बराचसा म्हणजे जवळजवळ महिनाभर त्यांना त्या ठिकाणी ट्रीटमेंट करावी लागली. मात्र दुर्दैवाने त्याच विषय घेऊन आम्हाला सातत्याने रस्त्यावर येत असताना, हो हवंय ना वर्गीकरण, तोच विषय,
तुम्हाला वर्गीकरण हवं आहे का? हवं आहे तुम्हाला? कारण दुर्दैवाने काल एका तरुणानं आत्महत्या पण केली.
हो तोच विषय.
का केली आत्महत्या? कोण तरुण आहे हा?
अविनाश नागेश खंडाळे म्हणून आहे, धाराशिव जिल्ह्यातला कळंब तालुका भोसे गावचा तो आमचा युवक तरुण होता.
हा हा
तो BA second इयरला आहे, उच्च शिक्षित आहे.
हा
त्यापूर्वी जर आपण पाहिलं तर 4 मार्च 2019ला आमच्या बीड जिल्ह्यातल्या केज तालुक्यातल्या संजय ताकतोडे नावाच्या आमच्या तरुणांनी, तोही उच्च शिक्षित होता, त्यांनी आत्महत्या केलेली, जलसमाधी घेतली.
हा हे वर्गीकरणासाठी.
त्यांनी तर लाईव्ह व्हिडिओ वर्गीकरणासाठीच त्यांनी लाईव्ह व्हिडिओ केला मुख्यमंत्र्यांना आणि त्यांनी सांगितलं की आमचे लोक एवढे आंदोलन करतात, पदयात्रा काढतात, लाठीचार्ज आमच्यावर गुन्हे दाखल आहेत, तरी देखील आमचं सरकार का ऐकत नाही.
हा,
तर या ठिकाणी तात्काळ आम्हाला वर्गीकरण करून द्या.
तुमच्या म्हणण्याचा अर्थ असा की सर्वोच्च न्यायालयाने जो निवाडा दिला तो तुम्हाला मान्य आहे?
हो, मान्य आहे. तोच तर लढा आम्ही एवढे वर्ष या महाराष्ट्र राज्यामध्ये आणि इतर राज्यामध्ये, वेगवेगळ्या राज्यात जर आपण पाहिलं तर कर्नाटक असेल, आंध्र असेल, तेलंगणा असेल इत्यादी राज्यामध्ये सुद्धा खूप वर्षापूर्वीपासून हा लढा सुरू आहे.
हां,
आणि महाराष्ट्र राज्यात सुद्धा म्हणजे जवळजवळ 1995 सालापासून
म्हणजे याचा अर्थ की सत्ताधारी पक्ष म्हणजे श्री नरेंद्र मोदी यांचा पक्ष आणि श्री राहुल गांधी यांचा पक्ष या दोन्ही पक्षांनी घेतलेली भूमिका तुम्हाला मान्य नाही आहे.
हो
कारण ते असं म्हणाले की सर्वोच्च न्यायालयाने दिलेला निवाडा आम्हाला रद्द करायचा आहे.
सत्ता नाही, तो क्रिमिलेअर संदर्भात सत्ताधारी पक्षांनी तिथे भूमिका मांडलेली आहे.
आपण सर्वोच्च न्यायालयाने एक टिप्पणी केली होती ना की वर्गीकरण करण्यासंदर्भात तुम्हाला चर्चा.
हो, त्या संदर्भात त्याचा निर्णय ते त्यांनी आश्वासनच दिलेले आहे. जे मागच्या वर्षी जे हैदराबादला जी मोठी सभा झाली, जवळजवळ 15-1 लाख लोक त्या सभेमध्ये होते.
हां, कोणी आश्वासन दिलं?
मंदा कृष्णा मादिगा मातंग समाजाचे देशातले सर्वात मोठे टॉपचे लीडर आहेत.
हां,
ते हैदराबादला त्यांनी सभा घेतली होती. त्या सभेच्या वेळेस पंतप्रधानांनी त्या ठिकाणी जाहीर आश्वासन दिलं होतं.
हो,
आणि ह्या प्रश्नावरती अनेक राज्यातून अनेक संघटना सर फार मोठ्या प्रमाणावर आंदोलन करतात. तुम्ही आंध्र प्रदेशची जर आकडेवारी जर घेतली तर त्या ठिकाणी जवळजवळ 32 एक तरुण आणि तरुणींनी आत्मदहन केलेलं आहे, स्वतःला जाळून घेतलेलं आहे, आत्महत्या केलेलं आहे. हा एवढा गहन प्रश्न आहे की दुर्दैवाने या राज्यातले देशातले विद्वान म्हणा किंवा ह्या व्यवस्थेमध्ये काम करणारे लोक दुर्दैवाने ह्या विषयावरती बोलत नाही.
नाही, मला पण तुम्ही फार आश्चर्यचकित केलं. माझा असा एक समज होता की SC मध्ये झालेले जर वर्गीकरण झालं तर तो SC समाजावरती अन्याय आहे.
हो नाही, आता ह्याच्यात झालंय काय सर की आता एकतर जो विरोध आता होऊ लागलेला आहे, खरं तर आम्ही आश्चर्यचकित झालो की आम्ही ज्याला भावभाव म्हणतोय की जो भाव लहान भाऊ, आम्ही स्वतःला लहान भाऊ समजतो, हो महासमाज तो त्याला आम्ही मोठा भाऊ समजतो.
हां, म्हणजे महार समाज. हां,
आज सर्व क्षेत्रामध्ये तो पुढे असलेला समाज आहे की आज आम्ही त्यांच्या सोबतीने बरोबरीने या ठिकाणी सर्व चळवळीमध्ये वाटचाल करत असताना दुर्दैवाने मात्र जर आजची जर परिस्थिती पाहिली तर 99% हा समाज सर झोपडपट्टीमध्ये राहतोय मातंग समाजाचा.
मातंग समाज.
आजपर्यंत म्हणजे जवळजवळ 74 वर्ष झाली आरक्षण लागू होऊन एकही IAS किंवा IPS direct अद्यापर्यंत मातंग समाजामध्ये निर्माणच झालेलं नाही. ही अशी एकंदरीत परिस्थिती आहे.
म्हणजे बाबासाहेबांनी शिका संघटित व्हा हे जे सांगितलं, तुमचं मत आहे की ते फक्त नवबौद्ध, बौद्ध आणि महार समाजापुरतंच मर्यादित आहे, पण तो तिथपर्यंत नाही गेला.
केवळ नाही, मातंग समाजही शिकतो ना सर, पण परिस्थिती काय नाही गेला. आजची आत्ता परिस्थिती काय की जवळजवळ 99% हा झोपडपट्ट्यामध्ये राहतोय.
का नाही गेला मग? हां,
झोपडपट्ट्यातली आमची जर लाईफ पाहिली साहेब तर जवळजवळ रात्रीच्या 2-2, 3-3 वाजेपर्यंत झोपा लागत नाही. आजूबाजूला भांडणं असतात, शिवीगाळ असती, गाणी वगैरे बरंच काय काय असतं. त्या ठिकाणी मातंग समाजाचा विकास त्या ठिकाणी किंवा शैक्षणिकदृष्ट्या तो पुढे जाऊ शकत नाही. आमचा टक्का वाढत नाही सर. आज जवळजवळ 60-70% अगदी मुश्किलने आमची मुलं त्या ठिकाणी येतात. आज जर आमचा जर मोठा जर भाव पाहिला तो जवळजवळ 90-95% तो पुढे चाललेला आहे. आमची स्पर्धा नाही होऊ शकत इथे. जे 1902ला जे
म्हणजे महार समाज पुढं आहे, मातंग समाज मागं आहे.
अगदी, आणि मग त्यामुळे कसं आहे की आता इथे जी स्पर्धा आहे सध्या की आम्ही त्या स्पर्धेमध्ये टिकू शकत नाही. त्यामुळे आम्ही आमचा वेगळा वाटा या ठिकाणी मागतो. जे 1902ला छत्रपती शाहू महाराजांनी जे उदाहरण त्या ठिकाणी घोड्यांचं दिलं होतं तीच परिस्थिती आजही आहे ना. मग त्यामुळे आम्ही गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी ती मागणी करतो की आम्हाला थोडं वेगळं आमचं आरक्षण द्या, आमचा वाटा वेगळा द्या, म्हणजे मातंग समाज त्या ठिकाणी त्याचाही विकास होईल.
पण मग मातंग समाजाचे आजवरचे नेते कोण? लक्ष्मणराव ढोबळे.
संदीपानजी थोरात म्हणून होते, जे खासदार होते, अनेक वर्ष खासदार होते.
ते आता 9 वेळेचे खासदार होते ना पंढरपूरचे, रेकॉर्ड ब्रेक होतं त्यांचं.
अगदी अगदी अगदी.
हां,
आणि बरेचसे नेते मंडळी आहेत राजकीय पक्षामध्ये वगैरे. दुर्दैवाने काय झालं की
जर एक 4-5 नावं मला सांगा. संदीपान थोरात झाले.
आमचे रमेशदादा बागवे आहेत, सुनीलजी कांबळे, दिलीप कांबळे आहेत. दुर्दैवाने परिस्थिती अशी झाली की आमचे लोक ज्या ठिकाणी असतात त्या ठिकाणी इमाने इतबारी त्या पक्षाची किंवा नेत्याची त्या ठिकाणी सेवा करतात वगैरे, अशी एकंदरीत परिस्थिती असताना आजवर कुठल्याही मोठ्या राजकीय नेत्याने किंवा एखादा मंत्री किंवा आमदार किंवा खासदाराने ह्या प्रश्नावरती कधीच लक्ष दिलेलं नाही.
सेवा करतात. पण बावगे गृहराज्यमंत्री होते की?
होते ना, पण त्यावेळेस आरक्षणाच्या संदर्भात आम्ही इथं पुण्यामध्ये मोर्चा काढला होता. म्हणजे 2018ला फार मोठा जवळजवळ 7-8 लाख मातंग समाज हा पुण्यामध्ये रस्त्यावरती उतरला होता. तो मोर्चा फार मोठा मोर्चा झाला.
बर
मात्र सामाजिक ज्या संघटना आहेत, मुळात लहुजी शक्ती सेनेचा जन्मच या आरक्षणाच्या वर्गीकरणाच्या विषयावरती झाला.
बर. आणि हा कधी संघटना अस्तित्वात आली?
ही 2003ला अस्तित्वात आली.
म्हणजे 2003, म्हणजे जवळपास 2003 ते 2024, 21 वर्ष तुम्ही याच मुद्द्यावरती भांडता.
21 वर्ष झाले, 21 वर्ष ह्याच मुद्द्यावरती. मी स्वतः महानगरपालिकेमध्ये सेवेमध्ये होतो. 2013ला मी VRS घेतली, राजीनामा दिला आणि पूर्ण वेळ आता या विषयासाठी मी वाहून घेतले. आणि नोकरी सोडताना शपथ घेतली की मरेपर्यंत आमदारकी, खासदारकी, महामंडळ, अगदी पोलीस स्टेशनची कमिटीही घ्यायची नाही. जे काय करायचं आहे ते समाजासाठी करायचं आहे, कारण एवढा उपेक्षित राहिलेला हा समाज आहे. प्रचंड योगदान त्याचं ह्या स्वातंत्र्य लढ्यासाठी, प्रचंड त्याग त्याचा प्रत्येक गावागावासाठी त्यांनी त्या ठिकाणी त्याग केलेला आहे. मात्र दुर्दैवाने आज जर त्याची परिस्थिती पाहिली तर अत्यंत बिकट अवस्थेमध्ये हा असलेला समाज आहे. दुर्दैवाने त्याच्याबद्दल बोलायला इथं कोणी नाही. जो तो बोलतोय तो राजकीय स्वार्थापोटी या ठिकाणी बोलत असताना दुर्दैवाने त्यासाठी मग आमच्यासारख्याला नोकरी सोडून परिस्थिती नसताना या क्षेत्रामध्ये यावं लागलं.
पण हे असं होण्याचं एक कारण असंही असू शकेल की तुमचा समाज हा विखुरलेला आहे, राजकीयदृष्ट्या त्याची ताकद एवढी नाही आहे. आता 2011ची जनगणना काय सांगते?
2011ला मातंग समाजाची जी जनगणना झाली, सेन्सस, ते 24,87,000च्या जवळपास आमचा यावेळेस समाज दाखवलेला आहे.
समाज आढळून आला.
क्रमांक 2ला आम्ही दाखवलेले आहे. मात्र एकंदरीत जर परिस्थिती पाहिली तर हा मातंग समाजाची जर आपण 61 पासूनची जी आता आकडेवारी बार्टीने प्रकाशित केली ती जर पाहिली तर मातंग समाजाचा जो ग्रोथ रेट आहे तो जर पाहिला तर तो अमेरिकेच्या बरोबरीने, म्हणजे हा एवढा शैक्षणिकदृष्ट्या मागास असलेला समाज मात्र त्याचा ग्रोथ रेट अमेरिकेच्या तुलनेमध्ये ठेवलेला आहे की ज्यावेळेस आमची संख्या घटत चाललेली आहे, आज आम्ही 19% आलोय. म्हणजे जो 32% 1961ला होता तो 19.6ला आज आलेला आहे.
ओके.
म्हणजे ही परिस्थिती काय, तर इथं आमच्याकडं मुलं एक एक कुटुंब जर पाहिले तर एकेका कुटुंबामध्ये 4-4 5-5 मुलं. बरं, मी स्वतः 3 वेळा सेन्सस केलेत, मी त्याबरोबर जास्त भाष्य करणार नाही, कारण ते सेन्ससच एकंदरीत जर पाहिलं मातंग समाजाचं आणि एकंदरीत जर दलित समाजाचं तर हे ह्याच्यावरती माझा विश्वास नाही. मी स्वतः प्रतिनिधी म्हणून काम केलंय.
तुमचं काय आकलन आहे? 19.2% नाही आहे.
नाही, आमची संख्या बौद्ध समाजाच्या बरोबरीने आमची लोकसंख्या असायला हवी,
किती टक्के आहे मग? महार समाज आणि बौद्ध मातंग समाज हा इक्वलंट आहे.
एक इक्वलंट आहे. कारण 61ला जी जनगणना झाली, 56ला धर्मांतर झालं, काही लोक आमच्याही धर्मांतरित झाले, मात्र 61ला जर आपण जर पाहिलं ती जनगणनेमध्ये आम्ही बरोबर राहिलेलं आहे. काही पॉईंट 75 वगैरे अशा पद्धतीने इथं थोडासा फरक आहे. तिथे जास्त तेव्हा 61ला.
तेव्हा
आणि त्याच्यानंतरची जर आपण जर 71ची जर आकडेवारी जर बघितली त्यात 91ची, तर ते एवढं जम्पिंग त्यांची लोकसंख्या वाढली ना, आम्ही खूप बॅकला आलो टक्केवारीमध्ये.
असं का व्हावं?
काय आता त्याच्यावरती मला जाहीर असं भाष्य करता येणार नाही, मात्र
नाही, त्याचं कारण आहे की आपल्या जातीवंत महाराष्ट्राची जी मालिका सुरू आहे त्यात मुळात राजकीय ह्या सदस्यांचं राजकीय अस्तित्व लोकसंख्येच्या आधारावरती किती आहे, तो किती इन्फ्लुएन्शियल घटक आहे हे बघायचं.
बरोबर बरोबर बरोबर.
त्यामुळे तुम्हाला अगदी काही स्पष्टपणे सांगायचं असेल तर सांगा की ह्या कारणामुळे तसं झालं.
नाही, एकंदरीत जनगणना होत असताना की त्या ठिकाणी माहिती विचारत असताना किंवा ती नोंद होत असताना मला वाटते तिथे आता मी इथं नाव घेत नाही, पण एक आत्ता रिसेंटली जो आमचा आमदार आहे त्याची जात महार आहे साहेब.
हां,
4 मांगाचे आमदार आहेत, त्यातला एक आमदार त्याची जात महार लागलेली आहे.
तुमच्या बर 4 आमदार हे मातंग समाजाचे आहेत, त्यापैकी एक जण महार समाजाचा आहे.
मातंग समाज चारही मांगाचे आहेत, पण त्याची जात जी लागली चुकून ती महार म्हणून नाही आत्ताच सुद्धा.
हां, ठीक आहे, त्यांची नावं नाही घ्यायची, पण हे 4 आमदार कोण आहेत त्यांची नावं नाहीत घेत, म्हणजे त्यातला कोण असेल
ठीक आहे, आता त्यातले <laughs> जे आमदार आहेत आता आमचे राजू आवळे म्हणून इचलकरंजीचे आमदार आहेत, ते राष्ट्रवादीचे आहे.
ते कुठल्या पक्षाचे? ठीक आहे, हां, राजू आवळे,
सुनील कांबळे हे BJPचे आहेत.
हां,
जितेश अंतापूरकर हे काँग्रेस पक्षामध्ये आहेतच अजून, नांदेड जिल्हा देगलूर तालुक्यामध्ये.
नांदेड जिल्ह्यात. हां,
आणि चौथे जे आमचे आमदार आहेत
सुनील बनसोडे कुठले आहेत?
बनसोडे हे बौद्ध नवबौद्ध समाजाचे आहेत.
संजय बनसोडे हे नवबौद्ध समाज. हां, एकूण 4 आमदार सध्या आहेत आणि खासदार 48 पैकी किती आहेत?
4 आमदार, एकही नाही, एकही नाही महाराष्ट्रामध्ये. मागच्या पंचवार्षिकलाही नव्हते, ह्यावेळेसही नाही.
आणि मग आपण भूराजकीय स्थिती जर बघितली तर साधारणपणे SC समाजाचं प्राबल्य हे विदर्भात अधिक आहे असं मानलं जातं.
हो हो,
त्या मतदारसंघात काय चित्र आहे, पश्चिम महाराष्ट्रात काय चित्र आहे?
तिथे
288 पैकी किती मतदारसंघात मातंग समाजाचं अस्तित्व दिसतं?
एकूण जर पाहिलं तर आता ह्याच्यामध्ये विदर्भामधले जर आपण पाहिलं तर विदर्भामध्ये अमरावती जिल्ह्यामध्ये दर्यापूर मतदारसंघ आहे, तिथं मातंग समाजाची लोकसंख्या मतदारसंख्यासुद्धा 1 नंबरला आहे.
हम्म हम्म बर,
दुसरा मतदारसंघ अकोल्यामधला मूर्तिजापूर आहे, त्या ठिकाणी देखील मातंग समाजाची लोकसंख्या जास्त आहे.
हां, हम्म
आपण नागपूरचं जर बघितलं तर उमरेड हा मतदारसंघामध्ये सुद्धा मातंग समाजाची संख्या जास्त आहे. आपण मराठवाड्यात जर आलात तर बदनापूरचा घ्या,
हम्म नाही, चंद्रपूरमध्ये काय परिस्थिती आहे?
चंद्रपूरला तिथे SCचा राखीव नाही आहे, मतदारसंख्या आहे ना चंद्रपूरला आहे.
नाही, पण आपली मतदारसंख्या कोणत्या कोणत्या जिल्ह्यात मतदार?
आता तिथे चंद्रपूरला अशी परिस्थिती आहे की तिथे तेलुगू भाषिक मांग तो एक तिथं आहे आणि मराठी भाषिक मांग म्हणजे मातंग समाजाला तेलुगू भाषेमध्ये मादिगा म्हणतात, तर तो समाज पण त्या ठिकाणी आहे, मातंग समाज देखील आहे.
हम्म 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 हम्म
दोन्ही मिळून ह्या समाजाची संख्या क्रमांक 1ला तिथे असेल चंद्रपूरला पण बऱ्याचशा म्हणजे एकंदरीत लोकसंख्या जर बघितली विदर्भामध्ये सुद्धा आम्ही ठीक आहे बौद्ध समाज थोडाफार प्रमाणात जास्त असेल, मात्र मातंग समाजाची संख्या सुद्धा त्या ठिकाणी उल्लेखनीय असेल.
चंद्रपूरला पण. हम्म नागपूर जिल्ह्यात काय चित्र दिसतं?
नागपूरलाही बऱ्यापैकी संख्या आहे मातंग समाजाची, भंडारा, गोंदिया त्या भागातही आहे.
भंडारा, यवतमाळ सगळ्या भागामध्ये आहे.
सगळ्या भागात. मी आता म्हणजे लहुजी शक्ती सेनेचं 7 राज्यात काम आहे, मी प्रत्येक राज्यामध्ये 7 राज्यामध्ये काम आहे आणि महाराष्ट्र राज्यातले त्यातली त्यात विदर्भामध्ये फार मोठी ताकद आहे.
7 राज्यात.
आत्ता जो मागच्या 13 डिसेंबरला जो लहुजी शक्ती सेनेचा आरक्षण वर्गीकरणाचा जो मोर्चा झाला, माझी पदयात्रा झाली होती पुणे ते नागपूर, अशा मी 5 पदयात्रा काढल्या.
बर,
त्यातली आत्ता जी 13 डिसेंबरला झाली त्याच्यामध्ये जवळजवळ 3,64,000 हा गव्हर्नमेंटचा आकडा आहे की 3,64,000 त्या मोर्चामध्ये संपूर्ण नागपूरमध्ये हा मोर्चा जे अधिवेशन झालं त्या अधिवेशनामध्ये सगळ्यात जास्त मोठा मोर्चा म्हणून लहुजी शक्ती सेनेचा मोर्चा त्या ठिकाणी नोंद झाला.
मोर्चाचं. आणि पश्चिम विदर्भात काय चित्र दिसतं?
म्हणजे
बुलढाणा, अमरावती या भागामध्ये.
त्या भागातही आहे ना आमचा आता मेहकर मतदारसंघ, तिथे आमची संख्या चांगली आहे. बुलढाण्यामध्ये आमची संख्या जास्त आहे. अलीकडे आपण आलात तर मग मराठवाड्यात जालनामध्ये आहे, आपल्या
मराठवाड्यात काय चित्र दिसतं मग? जालन्यातल्या कुठल्या मतदारसंघामध्ये अधिक दिसतं?
बदनापूरला आमची संख्या जास्त आहे. काही ओपनच्याही मतदारसंघामध्ये मातंग समाजाची संख्या, इतरही मतदारसंघ मात्र प्रामुख्याने जर बघितलं तर जवळजवळ 29 मतदारसंघापैकी जवळजवळ 12-13 मतदारसंघात मातंग समाजाची लोकसंख्या सुद्धा मतदारसंख्या क्रमांक 1 आहे
29 मतदारसंघ महाराष्ट्रातले, 288 पैकी 29 मतदारसंघात तुमचं अस्तित्व आहे.
महाराष्ट्रातले. 29 मतदारसंघ अस्तित्व, त्यात 12 मतदारसंघात क्रमांक 1ची संख्या आमची आहे.
अरे वा, ते 12 मतदारसंघ तुम्हाला आठवतात का आता?
हो हो.
सांगा.
आता पुण्यातला जर घेतला आपण कॅन्टोन्मेंट मतदारसंघ आहे, आपण फलटणला जरी फलटणमध्ये माळशिरसचा एक आहे, सोलापूरचा, साताऱ्यामधला फलटणचा एक मतदारसंघ आहे. आपण मराठवाड्यात गेलो की जालन्यामध्ये आपला बदनापूर आहे. त्याच्यानंतर उस्मानाबादमध्येच आपल्या धाराशिवमध्ये उमरगा मतदारसंघात आमची लोकसंख्या क्रमांक 1ला आहे. तिथून पुढे आपण लातूर जिल्ह्यामध्ये गेलो की त्या ठिकाणी उदगीर मतदारसंघ आहे, तिथंही क्रमांक 1ची लोकसंख्या मातंग समाजाची आहे. तिथून पुढे आपण विदर्भात जर गेलो तर विदर्भामध्ये बुलढाण्यामध्ये मेहकरमध्ये क्रमांक 1ला मातंग समाज आहे. वाशिम मतदारसंघात सुद्धा तिथे क्रमांक 1ला मातंग समाज आहे. त्याच्या पुढे आपण गेलो अकोल्यामध्ये, तिथं मूर्तिजापूरमध्ये क्रमांक 1ची लोकसंख्या मातंग समाजाची. अमरावतीला गेलो की तिथं दर्यापूरमध्ये आहे, रामटेकला आहे, म्हणजे रामटेक ह्याच्यामध्ये आपण उमरेड जो मतदारसंघ आहे त्या ठिकाणी सुद्धा मातंग समाजाची संख्या जास्त आहे.
ओके,
असे जवळजवळ 12 मतदारसंघामध्ये मातंग समाजाची संख्या आहे, त्यात क्रमांक 1ला.
एक नंबरची संख्या.
आपण इचलकरंजीला गेलो कोल्हापूरकडे तर त्या ठिकाणी सुद्धा मातंग समाजाची लोकसंख्या मतदारसंख्या 1 क्रमांकाला आहे.
ओके, मग आता हा मध्य महाराष्ट्राचा जो मराठवाडा, बरं मुंबईचे चित्र काय?
तिथे आता आपण नांदेडला गेलो तिथे आता देगलूर बिलोली मतदारसंघ, तिथे सुद्धा क्रमांक 1ला मातंग समाज आहे. मुंबईमध्ये सुद्धा आहे, मात्र त्या ठिकाणी 1-2 मतदारसंघामध्येच फक्त मातंग समाजाची लोकसंख्या.
कुठले 2 मतदारसंघ दिसतात?
त्याला एक आपला कल्याणचा, त्या ठिकाणी एक मातंग समाजाची संख्या आहे बऱ्यापैकी.
हम्म, हम्म.
असे दोनच त्या ठिकाणी मतदारसंघ आहेत.
ओके. आणि पश्चिम महाराष्ट्रात काय चित्र आहे?
पश्चिम महाराष्ट्रामध्ये संख्या मातंग समाज सर आहे मोठ्या प्रमाणात.
कोणत्या जिल्ह्यात तुम्हाला जास्त संख्या दिसते?
पुणे जिल्ह्यात तर बालेकिल्लाच आहे मातंग समाजाचा.
मातंग समाजाचा.
पुणे जिल्हा म्हणजे सर्वात जास्त लोकसंख्या सुद्धा मतदारसंख्या पुणे जिल्ह्यामध्ये आहे.
ओके.
त्याबरोबर आपला सातारा, सांगली, कोल्हापूर या पश्चिम महाराष्ट्र आणि सोलापूरलाही आमची संख्या फार मोठ्या प्रमाणात.
हम्म, हम्म.
मोहोळ मतदारसंघ आपल्याला माहिती असेल, मोहोळमध्ये सुद्धा मातंग समाजाची संख्या जास्त आहे.
रमेश कदम तिथे आमदार.
रमेश कदम होते पूर्वी, आता त्या ठिकाणी माने म्हणून आहेत तिथे, बऱ्यापैकी संख्या त्या ठिकाणी सुद्धा आहे.
हम्म, हम्म. पण मला एक कळत नाही की जर हा समाज, कारण साधारणपणे एक गठ्ठा पद्धतीनं मतदान करणारा समाज कुठले असतील तर साधारण SC एकत्रितपणे मतदान करतात, मुस्लिमांचं मतदान आपण मानतो की ते एकत्रितपणे करतात.
सर आता हेच थोडासा हा भ्रम म्हणावा लागेल की SC डिबेटमध्ये एकंदरीत जर पाहिलं ना तर प्रत्येक जाती ज्या आहेत SCतल्या ह्या सगळ्या एक जिन्सी एका पद्धतीच्या नाहीत, म्हणजे ह्याच्यामध्ये नाही तशा एका विचाराच्या नाहीत.
हा, मग मला ते जाणवलं मागच्या आमच्या हा हा तशा त्या विचार पण करत नाही. हा.
प्रत्येकाचे विचार आचार सर्व सर्व काही ह्याच्यामध्ये वेगवेगळं आहे.
हम्म,
त्यातली त्यात मातंग समाज म्हटलं तर टोटली ह्या सर्व इतर जातींपेक्षा हा वेगळा आहे. चर्मकार समाज हा वेगळा आहे, ढोर समाज वेगळा आहे, बौद्ध समाज बांधव हे प्रत्येकजण वेगवेगळी त्यांची संस्कृती, आचार विचारसुद्धा यांचे वेगळे आहेत, प्रश्नसुद्धा यांचे वेगळे आहेत.
हम्म. पण मग मातंग समाज प्रकाश आंबेडकर साहेबांच्या बरोबर जातो का?
काही प्रमाणामध्ये जातो, म्हणजे सर्वच नाही, पूर्ण नाही जात, पूर्ण जात नाही.
पण पूर्ण नाही जात.
कारण दुर्दैवाने काय झालं बरं का, एकंदरीत जर पाहिले तर सगळ्यात महत्त्वाचा जो ज्वलंत विषय मातंग समाजाच्या बाबतीतला तो म्हणजे आरक्षणाचा विषय, की आम्हाला आमचा वाटाच मिळत नाही, म्हणजे आम्ही मायनसमध्ये देखील या ठिकाणी आम्हाला लाभ मिळत नाही.
हम्म. हा, तुम्ही सांगितलं. हम्म, हम्म,
सर मी ज्यावेळेस महानगरपालिकेत सर्व्हिस करत होतो 2006 ते 2013पर्यंत मी माहितीच्या अधिकारामध्ये मी माहिती काढली होती की ह्याच्यामध्ये नोकऱ्यामध्ये वर्ग 1, वर्ग 2, वर्ग 3मध्ये जे आरक्षणाच्या माध्यमातून जागा भरल्या त्या मग महाराष्ट्र राज्यातल्या 36 महानगरपालिका, 26 महानगरपालिका, 36 जिल्हा परिषदा, स्टेट गव्हर्नमेंट, सेंट्रल गव्हर्नमेंटच्या खात्यातले वर्ग 2, वर्ग 1, 2, 3 याची सगळी आकडेवारी काढली.
हम्म, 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 हम्म,
त्याच्याचबरोबर महाराष्ट्र राज्यामध्ये जे 2672 कॉलेजेस आहेत, म्हणजे 26 प्रकारचे colleges, dental college, medical college, law college, या 2672 कॉलेजेसमध्ये प्रथम वर्ष, द्वितीय वर्ष, तृतीय वर्ष याची सगळी विद्यार्थ्यांची मी आकडेवारी काढली.
हम्म, हम्म.
इतकं भयावह चित्र आहे तुम्हाला सांगतो सर, भयानक चित्र आहे.
काय होतं ते चित्र?
तुम्हाला एक आता साधं उदाहरण मी देतो.
हम्म,
नागपूर महानगरपालिका घ्या, तिथं क्रमांक 2ला मातंग समाजाची संख्या आहे. त्या महानगरपालिकेमध्ये जवळजवळ 2200 वर्ग 4, वर्ग 1 ते वर्ग 4 पर्यंतचे कर्मचारी त्या ठिकाणी आहेत.
हम्म.
वर्ग 4चा आपण हा विषय जर सोडला तर वर्ग 1, वर्ग 2, 3मध्ये मातंग समाजाचे फक्त 3 कर्मचारी आहेत.
2600 पैकी
2600 पैकी, 2300 पैकी फक्त 3 आहेत.
2300 पैकी.
मग त्या ठिकाणी अगदी आपल्याला SCतल्या जातीची नावं माहीत नसतील, मेघवाल ती जात त्या ठिकाणी जास्त आहे, डुमर ती मातंग समाजापेक्षा जास्त आहे.
हां,
ही अशी परिस्थिती नागपूरमध्ये आहे.
म्हणजे लोकसंख्येच्या प्रपोर्शनेटमध्ये ते तुम्हाला मिळत नाही आणि म्हणून तुमची मागणी आहे की आरक्षणामध्ये सुद्धा वर्गीकरण झालं.
पॅटर्न काहीच नाही सर, वर्गीकरण झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.
ओके. मांग आणि मातंग एकच, आणि मांगामध्ये पण किती कॅटेगरीज आहेत काय?
एकच आहे. 12 पोट जाती आहेत त्याच्यामध्ये. मग त्या त्या बुरुड आहेत, डक्कलवार आहेत, राधे मांग आहेत, वैसे पारदे मांग आहेत, मांगारुडी आहेत, अशा बऱ्याचशा 12 एकूण जाती आहेत त्याच्यामध्ये.
त्या कुठल्या पोट जाती आहेत त्या? हां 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 आणि हे रोटी बेटी व्यवहार होतात का त्यांच्याबरोबर?
रोटी बिटी व्यवहार होत नाहीत त्याच्यात, नाही होत त्याच्यात होत नाही.
ह्या 12 पोट जातीत होत नाहीत. एक इंटरेस्टिंग आणि ती दुर्दैवी खरं तर घटना संभाजीनगरची, की त्या घटनेमध्ये ऑनर किलिंग झाली.
हो.
हां, इतकं मातंग समाजानं स्वतःबद्दल असा कोश तयार का करून घेतला की मातंग समाजाच्या बाहेर काहीच होणार नाही व्यवहार?
नाही, कोश तयार केलेलं नाही बरं का सर.
हां.
एकंदरीत जर पहिल्यापासून जे पाहिलं, ह्या मातंग समाजाची ज्या पद्धतीने आजपर्यंत त्याला वागणूक दिली गेली, आज तुम्ही पहा, ज्या संभाजीनगरचं आपण उदाहरण देता त्या संभाजीनगरमध्ये शेंद्रा आहे, त्या शेंद्र्यामध्ये त्या गावासाठीचं योगदान मातंग समाजाचं.
हम्म. हम्म.
आपण ज्या धाराशिव जिल्ह्यातून येता त्या धाराशिव जिल्ह्याच्या आपल्या नळदुर्ग किल्ल्याची आपल्याला कहाणी माहिती असेल.
हम्म. हम्म. हम्म.
1122ला तो किल्ला त्या ठिकाणी बांधकाम सुरू होतं, मात्र तो किल्ला पूर्ण होत नव्हता. म्हणून त्या ठिकाणच्या निजामाला ज्योतिषांनी पंडितांनी त्या ठिकाणी सांगितलं की बाबा रे ह्या ठिकाणी तुला बळी द्यावा लागेल तरच तो किल्ला पूर्ण होईल. तेव्हा त्यांनी दौंडी पिटवली सर्व निजामाच्या राज्यामध्ये. दौंडीमध्ये त्यांनी सांगितलं की 17 गाव इनाम आणि 269 एकर जमीन आणि काही हजार मोहरा ह्या तुम्हाला आम्ही देऊ. अशी दौंडी फिटवल्यानंतर तुमच्याच तुळजापूर तालुक्यातल्या येवती नावाची नवसा नावाची बाई ती त्या ठिकाणी समोर आली आणि तिने तो विडा उचलला आणि त्या ठिकाणी ती बळी गेली त्या ठिकाणी.
हम्म. हम्म. आणि मग तो किल्ला झाला.
मग त्याच्यानंतर तो किल्ला झाला.
हम्म.
आपण जर गेला त्या नळदुर्ग किल्ल्याजवळ तिथं 9 असे बुरुंज आहेत, तर त्या 9 बुरुंजाला तिचं नाव दिलं की नवरंग तिला म्हणतात, तर त्याच्यावरतून ते नाव दिलं गेलं.
हम्म. नवरंग म्हणतात त्याला. हम्म.
त्या बाईचं नाव होतं नवसाबाई.
ओके.
म्हणजे एवढं योगदान प्रत्येक गावगावासाठी जर बघितलं आपण, आता वाटेगावचं जर उदाहरण घेतलं, जे फकीरा जे होते त्यांचे वडील रानोजी मांग, त्यांनी गावासाठी बलिदान दिलेले सर.
कादंबरी लिहिली.
ते गावातून जे जोगणी त्यांनी आणल्या ते.
पण मग मांग समाज राजकीयदृष्ट्या हे हिंदुत्ववादी विचार करणाऱ्या पक्षाला दूर ठेवत नाही. काही काळ तो शिवसेनेबरोबर पण होता, भाजप बरोबर पण होता, त्याला ऍक्सेप्ट आहे, बरोबर ना?
बरोबर बरोबर बरोबर.
त्याला नाही वाटत की घटनेत बदल केला जातो आहे किंवा असं काही नाही वाटत.
नाही, एकंदरीत जर पाहिलं ना तर ते सध्याच्या परिस्थितीमध्ये ना की एकंदरीत सर्वच पक्षांनी मातंग समाजाला वापरून घेतलेले आहे.
बर.
कालपर्यंतची जर परिस्थिती पाहिली आपण 14पर्यंत किंवा 19पर्यंतची, तर तोपर्यंत मातंग समाज हा अगदी इमाने इतबारे काँग्रेसला त्या ठिकाणी बाईचा पक्ष म्हणून त्या ठिकाणी मतदान करत आलेला आहे, इंदिराबाईचा पक्ष म्हणून.
इंदिराबाईचं पक्ष
मात्र दुर्दैवाने जर बघितलं तर त्याच पक्षाने आजपर्यंत मातंग समाजाला आजपर्यंतच्या इतिहासामध्ये एकदाही राज्यसभा किंवा विधान परिषद दिली नाही दिली.
नाही दिले,
साधं नगरसेवकाचं सुद्धा कॉप केलेलं नाही. काय
पण विधानसभेला उमेदवारा दिले असतील की?
काही प्रमाणात देतात ना, पण तिथंही टक्के म्हणजे फार अल्प प्रमाणात मिळतात सर.
हां.
अगदी बोटावर इतक्या लोकांना म्हणजे एक
पण भाजप असं काही करतं का? शिवसेना असं करते का?
नाही. एकंदरीत जर पाहिलं ना तर म्हणजे आम्ही आता भाजपसोबत युतीमध्ये आहोत म्हणून नाही, मात्र एकंदरीत जर पाहिलं तर आजवर्षी जेवढे काय प्रश्न आम्ही घेऊन सातत्याने लढा देत होतो, जेवढा आम्ही ह्या काँग्रेसच्या कालावधीमध्ये जेवढे आंदोलन केले तेवढे ह्यांच्याही कालामध्ये केले.
हम्म. हम्म.
मात्र सुदैवाने ह्या सरकारने का होईना आमचे या ठिकाणी प्रश्न या ठिकाणी तडीस लावलेत.
लावले.
त्यातले त्यात मग जे आमचा संगमवाडीचा आद्य क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे यांच्या समाधीचा विषय होता तो त्यांनी तडीस लावला.
हम्म.
त्या ठिकाणी काम सुरू आहे आता.
हम्म.
आपण साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांचं वाटेगावचं स्मारक घ्या, तिथं त्यांनी तरतूद केलेली आहे.
ओके.
मुंबईच्या चिरागनगरची त्या ठिकाणी तरतूद केलेली आहे.
हम्म.
आणि सगळ्यात महत्त्वाचा जो विषय होता की बार्टीच्या धर्तीवर आम्हाला त्या ठिकाणी शिक्षणातली सर आपण आकडेवारी पहा की इतकं दयनीय अवस्था आहे की तिथं म्हणजे 100मध्ये एक सुद्धा मातंग समाजाचा बसत नाही, अशी दयनीय अवस्था आहे.
हम्म. हम्म. तुमच्या बोलण्यात मला असं लक्षात येतं आहे की विधानसभेला लोकसभेसारखं चित्र राहण्याची शक्यता फार कमी आहे.
त्यामुळे
म्हणजे मातंग समाज हा कदाचित महायुतीच्या उमेदवारालाही जाऊ शकतो.
पूर्णतः राहू शकेल, कारण आता जवळजवळ त्यांनी बरेचसे प्रश्न मार्गी लावलेत, समाजाची मानसिकता ती झालेली आहे.
बरं. अर्थात ते महायुतीमध्ये सहभागी घटक असल्यामुळं तसं ते बोलत असतील असं प्रेक्षकांना वाटू शकतं नाही.
कारण तसंही नाही.
तर तुम्ही तुमची मतं ह्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये टाका. बघा, असं आहे की त्या समाजातला महत्त्वाचा नेता किंवा अभ्यासक त्याला घेऊन आपण ही जातीवंत महाराष्ट्राची चर्चा करतोय, कारण दुर्दैवानं महाराष्ट्रामध्ये जाती अस्मिता अधिक टोकदार झाल्या. मी त्याला अशा अर्थाने बघतो की एक वेगळी आयडेंटिटी प्रत्येक जात घटक शोधतो आहे. उत्तर प्रदेशमध्ये ते यापूर्वीच झालेलं आहे, ते बिहारमध्ये झालेलं आहे, राजस्थानमध्ये झालेलं आहे. महाराष्ट्रात कदाचित ही प्रक्रिया आता उशिरानं सुरू झालेली आहे. ते तर म्हणतात की 2003 पासून ते वेगळ्या आरक्षणाच्या मुद्द्यावरती महाराष्ट्रभर वेगवेगळे प्रश्न घेऊन, मोर्चे घेऊन आंदोलन करतच होते. आत्ता तो सुप्रीम कोर्टाच्या निकालानंतर आणि त्यातल्या क्रिमिलेअरच्या घटकाच्या मुद्द्यानंतर पुन्हा एकदा चर्चेत आला. तुमच्या मताप्रमाणे विधानसभेला महायुतीला मतदान जाऊ शकतं, जे की महाविकास आघाडीला जशी
निश्चित निश्चित, कारण आता देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि मुख्यमंत्र्यांनी देखील ते आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की आता लवकरच ते निवृत्त न्यायमूर्तीच्या अध्यक्षतेखाली आयोग नेमत आहेत आणि त्याचा अहवाल आल्याबरोबर आम्ही तात्काळ ते लागू करू असं म्हणून त्यांनी सांगितलं.
बर.
आता कालावधीसुद्धा कमी आहे, मात्र निश्चित आमची अपेक्षा आहे आणि एक आशा आहे की त्यांनी अद्यापर्यंत अनेक प्रश्न आमचे जे अद्यापर्यंत कोणी सोडवले नव्हते ते ह्यांनी सोडवलेत, त्यामुळे निश्चित ती आशा आहे की हेच
तुमच्या संघटनेला काही उमेदवार देणार आहेत का ते?
नाही. आम्ही एकतर बरं का सर, म्हणजे प्युअरली मी तुम्हाला जे मगाशी सांगितलं की मला राजकारण करायचं नाही, संघटनेच्या संदर्भामध्ये चर्चा झालेली आहे की काही विधानसभेच्या जागा त्या देणार आहेत, महामंडळी देण्याच्या ह्याच्यामध्ये आहेत ते, म्हणजे तशी पक्षाच्या अध्यक्षांबरोबर वगैरे चर्चा झालेली आहे.
तुम्हाला वैयक्तिक नाही, पण तुमच्या संघटनेत कुणाला देण्याच्या तयारीत? बर बर,
मागच्या वेळेस लोकसभेच्या वेळेस आम्ही त्यांना म्हणजे कुठल्याही तुमच्या पक्षातला का असेना पण मातंग समाजाला उमेदवारी द्या अशा प्रकारची त्यांना विनंती केली होती, मात्र दुर्दैवाने त्यांना ती उमेदवारी दिली नाही.
असं तुम्ही म्हणा.
मात्र विधानसभेला आम्ही स्वतः आता या ठिकाणी त्यांना आग्रह केला आहे की आम्हालाही तुम्ही उमेदवारी द्या, देण्याची त्यांनी तयारी दर्शवलेली आहे.
ठीक, तर धन्यवाद तुमचा, खूप खूप आभारी आहे. कमी नोटीसवरती कमी वेळ देऊन तुम्हाला तुम्ही अत्यंत व्यवस्थित अशी
खूप खूप धन्यवाद. आपले खूप खूप NDTV आणि राहुलजींचं विशेष करून मी आभार या ठिकाणी यासाठी व्यक्त करेल की पहिल्यांदा इतिहासामध्ये ह्या स्वातंत्र्य भारताच्या की पहिल्यांदा ह्या उपेक्षित शोषित पीडित मातंग समाजावरती एवढा वेळाची जास्त वेळची डिबेट आपण घडवून आणली, त्याबद्दल आपले खूप.
आमचा तो NDTVचा नाही अगदी असं. आणि हा फक्त मातंग समाजाबद्दलचाच मुद्दा नाही आहे, तर महाराष्ट्रातला प्रत्येक छोटा मोठा जात घटक, मराठा समाजाचे सुद्धा आम्ही वेगवेगळे भाग केलेले आहेत. मराठा समाज मराठवाड्यात कसा रिॲक्ट करेल, पश्चिम महाराष्ट्रामध्ये तो कसा रिॲक्ट करेल, पूर्ण महाराष्ट्रभर कसा करेल हे आम्ही बघूच. पण लेवा पाटील आहेत, आगरी समाज आहे, कोकणातला कुणबी समाज आहे, विदर्भातला कुणबी समाज आहे, त्यासोबत भटके, आदिवासी, महार, मांग, ढोर, चांभार, लिंगायत, मारवाडी, जैन असे सगळे जात घटक तुम्हाला या जातीवंत महाराष्ट्र या मालिकेत दिसतील. प्रयत्न एवढाच आहे कोणता जात घटक कोणत्या विधानसभा मतदारसंघामध्ये किती प्रबळ आहे आणि तो सध्या काय विचार करतोय. कारण महाराष्ट्र एका वेगळ्या संक्रमणाच्या पातळीवरती सध्या प्रवासाला निघाला आहे आणि आम्हाला त्यात मागं राहून चालणार नाही. कारण आमची सुद्धा समज ह्या बदलत्या प्रवाहाबरोबर वाढायला हवी ना, त्याचा हा प्रयत्न म्हणजे जातीवंत महाराष्ट्र. कॅमेरामन निकेतन मानेसह मी राहुल कुलकर्णी, NDTV Marathi, Pune.